नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गावाला जाणार आहोत. त्याचप्रमाणे मी थोडीफार खरेदी केलेली आहे, काही किचनसाठी आणि काही आपल्या या झाडांसाठी, तर तुम्हाला तीसुद्धा बघायला मिळणार आहे. तर सासूबाईंनी नवस केलेला आहे, तो कशा प्रकारे पूर्ण केलेला आहे आणि झाडाला बघू शकता कशा प्रकारे आज फुलं आलेली आहेत. प्रत्येक झाड असं फुलं पानांनी बहरलेलं आहे आणि आज मी केसामध्ये सुद्धा गुलाबाचं फूल लावलेलं आहे. मला जास्त फुलं लावायला आवडत नाही केसांमध्ये, पण म्हटलं चला आज आपण लावून बघूया. आणि दोन्हीकडची जी झाडं आहेत माझी टेरेसवरची अगदी छान हिरवीगार झालेली आहे. तर मी अधूनमधून अशा प्रकारे फेरफटका मारत असते. यामुळे काय होतं, आपल्याला निदान कळतं की आपल्या झाडाची वाढ कशी झालेली आहे किंवा झाडांना काही कमी पडत आहे किंवा नाही, एखाद्या झाडाला काय कमी पडतं. त्यानंतर साड्या असतात आपल्या, आपण लग्न कार्याला कार्यक्रमांना जात असतो, तर त्यासुद्धा अगदी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. तर मी बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं की आपण आज धुवू उद्या धुवू, आणि मी अशा बऱ्याच साड्या जमा करून ठेवल्या होत्या. ठरवलं चला आपण आज सगळ्याच साड्या अशा प्रकारे धुवून टाकू. आणि आमची ते मोठी जागा आहे, या जागेवरच मी सगळ्या साड्या कपडे अशा पद्धतीने सुकायला टाकत असते. तर हे एक काम झालेलं आहे. त्यानंतर चतुर्थी असो अथवा कोणतीही पूजा असो, तर मी पूजा एकदम भारी प्रकारे अशा प्रकारे मांडणी करत असते. त्यानंतर आता मार्केटमध्ये आलेली आहे, तर मला पडद्यांची खरेदी किंवा बॅगा शिवायच्या आहेत त्याकरिता अशी बरीचशी मी या ठिकाणावरून कापड घेतली आणि स्टफिंगसुद्धा घेतलेला आहे. तर यापुढील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते ते मिळतीलच, मी काय काय नवीन नवीन वस्तू बनवणार आहे. तर अशी छोटीशी खरेदी या ठिकाणी केलेली आहे. आता सध्या सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे, त्यामध्ये देवांसाठी किंवा आपल्या घरामधील डेकोरेशनसाठी आपण अशा बऱ्याचशा वस्तू खरेदी करत असतो. तर त्यामध्ये मी नेहमी काही ना काही अशा प्रकारे घेत असते. यामुळे आपल्या घरातील सुंदरता वाढत असते, आपण काहीतरी वेगळं बनवलं म्हणजे. तर आज आणखी एक गोष्ट करायची होती, ती म्हणजे सर्वात सुंदर आणि सुगंधित फूल आपल्या गार्डनमध्ये असतं ते म्हणजे आपल्या शेवंतीचं फूल. तर शेवंती आता खूप छान बहरायला लागलेली आहे आणि मी तिची छाटणी कशा प्रकारे केलेली आहे आणि तिला चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी कोणती युक्ती वापरलेली आहे, तर चला बघूया. काही दिवसांपूर्वी मी अशीच ही नेट लावली होती, म्हटलं चला आपण लावून तर बघूया, पण लावल्याने काय झालं, झाड अगदी स्ट्रेट वाढायला लागलं. तर मला कळलं की अरे हां, आपण याला असंच केलं पाहिजे.
तर ती खूप मोठी होती म्हणून मी तिला छोटी केलेली आहे. म्हटलं आपल्याला ही दुसऱ्या यांनासुद्धा उपयोगी येईल, आपण हिला पूर्ण का लावायची. त्याकरिता मी अशा प्रकारे दोन भाग केले आणि दोन भाग करून एका याला हे लावलेलं आहे आणि दुसऱ्या यालासुद्धा याचा उपयोग केलेला आहे. तर याच्यामुळे काय होईल, आपलं झाड अगदी छान सरळ वाढू शकतं. तर ही युक्ती माझी बऱ्याच जणांना आवडलेली आहे. मी फेसबुकलासुद्धा हा व्हिडिओ अपलोड केलेला होता, म्हणजे याची पोस्ट, तर ती सगळ्यांना आवडली होती. तर अशा प्रकारे मी इथे हा ही आयडिया वापरलेली आहे. त्यानंतर आपण अशी नेट वापरून बऱ्याचशा झाडांनासुद्धा लावू शकतो. तर त्याला आपल्याला म्हणजे एका ठिकाणी दोन्ही जॉईन करण्यासाठी अशा प्रकारे वायर मिळतात. आपण ते अशा प्रकारे एकत्र जॉईन करून ही वायर त्या ठिकाणी लावू शकतो आणि बाकीची कट करून घ्यायची असते. तर यामुळे अगदी चांगल्या प्रकारे ते टिकून राहतं. आणि आता बघू शकता बाकीचं उरलेलं जे होतं त्याचं मी काय केलेलं आहे, त्याचे पार्ट केले आणि सगळे जॉईन केले एका ठिकाणी. आणि अशा प्रकारे पुदिना आणि याच्यामध्ये दुर्वा अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. तर त्यांना आधार देण्यासाठी या टपाला मी गोल गोल राऊंडमध्ये लावलेला आहे. तर आपण अशा बऱ्याचशा आयडिया वापरू शकतो या वायरमुळे. तर ही जी नेट आहे ना, तर ही आपण गोकर्णाच्या वेलालासुद्धा बॅलन्स ठेवण्यासाठी वापरू शकतो. तर खरंच मला म्हणजे इतके आवडला ना हा प्रकार, खरंच म्हणजे आणून त्याचा उपयोग झाला तर समाधान वाटतं आपल्याला कुठेतरी, तर मला ते वाटलेलं आहे. तर आज बघा गार्डनमधील फुलं किती निघालेली आहेत. तर अशी फुलं माझी बऱ्याचदा निघतात. तर आज गुरुवार आहे आणि स्वामींचे नऊ गुरुवारचे व्रत सुरू केलेले आहे. तर पूजा तर झालेली आहे आणि स्वामींची पूजा मी देवघरामध्येच केलेली आहे. माझ्याकडे स्वामींचा फोटो आहे, मी छोटी मूर्ती अजून घेतलेली नाही. मनामध्ये भाव पाहिजे, भक्ती पाहिजे. गुरुवार आहे आणि साईबाबांच्या मंदिरात जायचं आहे. तर साईबाबांना मी शॉल चढवलेली होती काही दिवसांपूर्वी, तर ती आज त्यांच्यावर चढवणार होते. तर ते आम्हाला बोलले की तुम्ही पंधरा दिवसानंतर या, तेव्हा आम्ही शॉल साईबाबांवर चढवू तर तुम्हाला ती बघायला मिळेल. तर आज आम्ही गुरुवार आहे आणि चला म्हटलं आता आपण दर्शनसुद्धा घेऊन येऊ आणि आपण जी शॉल दिलेली आहे तीसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे आमचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आता पुढील तयारी सुरू केलेली आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. आता भरपूर सणवारच येतील आणि आपण स्वतःला ज्याप्रमाणे घेतो तसंच मी देवांसाठी सुद्धा खरेदी करत असते. तर देवांसाठी मी वस्त्र, आसन अशा प्रकारे खरेदी सुरू केलेली आहे. मात्र मी स्वतः ते तयार करणार आहे. तर अशा प्रकारे मी वेल्वेटचे कापडसुद्धा घेतलेले आहेत. तर तुम्हाला पुढील व्हिडिओ बघायला मिळतीलच की मी काय काय म्हणजे कोणकोणत्या वस्तू बनवणार आहे. त्याकरिता लेस म्हणा किंवा अशा प्रकारे कापड, त्यासाठी मी मॅचिंग कलरचे अस्तरसुद्धा घेतलेले आहेत. तर अशी माझी ही छोटीशी खरेदी या ठिकाणी केली.
आधीची बरीचशी वस्त्र होती ती खराब झालेली आहे आणि म्हटलं चला ह्यावेळेस थोडा आपण चांगल्या क्वालिटीचंच आपण कापड घेऊया आणि त्याचंच आसन तयार करू. त्याकरिता मी पिवळ्या कलरची लेस घेतलेली आहे. सगळ्यांना मॅचिंग होईल अशा प्रकारची ही लेस आहे. तर हीच तर झाली माझी तयारी. त्याचबरोबर आता गुरुवार असल्यामुळे मी शुभ झाडांची पूजासुद्धा इथे केलेली आहे. आपल्या अंगणामध्ये, आपल्या गार्डनमध्ये आपण जी कोणतीही शुभ झाडं लावतो त्यांची आपण वेळात वेळ काढून महिन्यातून, पंधरा दिवसातून, आठ दिवसातून अशा प्रकारे पूजा नक्कीच केली पाहिजे. इतर वेळेस नसेल जमत, परंतु असा सण असला किंवा वार असला त्या त्या वाराला त्या त्या वेळेस आपण त्यांची पूजाविधी केली पाहिजे. यामुळे काय होतं, आपलं घरसुद्धा पॉझिटिव्ह होत असतं. आपल्या अंगणातील तुळस असो किंवा आपली कोणतीही झाडं झुडपं असो, ती नीटनेटकी ठेवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं काम आहे. आपल्या डेली रुटीनमधून आपण वेळ काढून ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तर रात्री थोडंसं आम्ही फिरायला गेलो, तर म्हटलं चला आता मंदिराजवळूनच गेलो, तर साधारणतः दहा वाजले होते. तर मंदिर अगदी शांत वातावरण आणि किती छान प्रसन्न वाटतंय ना. तर खूप मोठं आता या ठिकाणी मंदिर झालेलं आहे. तर इथे हनुमानांचं मंदिर आहे, शिवभगवानांची पिंडीसुद्धा आहे आणि शनीचं मंदिर आहे. तिन्ही देवांची या ठिकाणी मंदिरं झाल्यामुळे या ठिकाणचा परिसर अगदी मनाला मोहणारा झालेला आहे. वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न आणि छान असतं. तर अगदी हे रोडावरच मंदिर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत मला गावाला जायचं होतं, म्हणजे डोंगराळा आमचं गाव आहे. तर सासूबाईंनी जो नवस केला होता तो नवस फेडण्यासाठी जायचं होतं. तर सकाळची माझी देवांची देवपूजा अशा प्रकारे केलेली आहे. असं नाही की उपवास आहे, सण आहे तर आपण देवघर अगदी सुंदर छान ठेवलं पाहिजे. तर नेहमी आपलं देवघर अशा प्रकारे प्रसन्नच असायला हवं. जायचं होतं म्हणून मला अशा प्रकारे कृष्ण भगवान यांना तुळशी अर्पण करायची होती. खरं तर हे सगळे व्हिडिओ आषाढ महिन्यातीलच आहे, कारण मला वेळ मिळाला नाही. मी प्रत्येक दिवसाला काही ना काही सेवा करत असते, काही करत असते. तर म्हटलं चला आपण एकच त्याचा व्हिडिओ बनवूया. तर अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत. सकाळी सकाळीच खरं आम्ही जेवण वगैरे झालं आणि त्यानंतरच निघालो, कारण जेवण वगैरे करून गेलं तर आपल्याला निवांत म्हणजे आपल्याला जाता सुद्धा येतं आणि काही गोष्टीसुद्धा करता येतात. तर आता बघा वातावरण कसं आहे, शेती अगदी छान हिरवीगार झालेली आहे. पाऊस जरी रेग्युलर पडत नसेल पण रिमझिम रिमझिम पाऊस सुरू असतो आणि यामुळे सुद्धा शेतातील धान्य आहे अगदी छान हिरवंगार आपल्याला बघायला मिळतं. तर थोडा डोंगराळच भाग आहे खरं आमच्या ह्या ठिकाणचा परिसर, आणि डोंगराळा भागातच शेती वगैरे आहे, गाव आहे.
तर मंदिर आलेलं आहे. तर आमच्या या डोंगराळे गावामध्ये जैतोबाचं मंदिर आहे. बरेच भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि नवस करत असतात. पण खरंच ह्या ठिकाणी पॉझिटिव्हिटी तेवढीच आहे. बरेच जण या ठिकाणी अशा प्रकारे घंटा बांधून कोणी नवस करतो, कोणी कपड्यांचा नवस करतं, तर कोणी म्हणजे कोंबडी मारतात. बरेचसे जण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी नवस करतात. आणि खेडगाव आहे, खेडगावामध्ये आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पदरच घ्यावा लागतो. आमच्याकडे तर असंच आहे, आम्हाला बिना पदरचं चालत नाही आणि नाही घेतलं तर नावंसुद्धा ठेवतात. तर ह्या जुन्या परंपरा आहेत काही, तर त्या आपल्याला पाळाव्याच लागतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी मंदिर आहे, जैतोबा आहेत आणि मागच्या बाजूला त्यांच्या आईचं मंदिर आहे. अशा प्रकारे या ठिकाणी दोन मंदिरं आहेत. तर हे जे डोंगराळ्या गावामधील जे मंदिर आहे ते जैतोबा नावाने आहे आणि बरेच जण या ठिकाणी लांब लांबचे लोकसुद्धा येतात आणि नवस पूर्ण करतात. खेड्यातील प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या ठिकाणी जागासुद्धा खूप मोठी आहे. तर ज्यावेळेस कोजागिरी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा असते आणि या ठिकाणी इतकी गर्दी असते तर दो पूर्ण गावापर्यंत दुकानच दुकानं, खूप रांगाच्या रांगा लागलेल्या असतात आणि दर्शनासाठी खूप गर्दी असते. तर हे आमचं गावातील थोडंसं मी इथे शूट केलेलं आहे. खेड्यागावामधील तुम्ही घरं बघू शकता कशा प्रकारची असतात. तर आता आम्ही परत निघालेलो आहोत. घरी आलो आणि किराणा आणायचं ठरवलं. आपल्याला दर महिन्याला काही ना काही वस्तू आपली संपत असते की आपण महिन्या महिन्यांचं भरून जरी ठेवलं तरी एखादी वस्तू आपल्याकडे शिल्लक राहत नाही. परंतु आपण महिन्यातून एखादी वेळेस असा एक दिवस काढतो आणि अशा छोट्या मोठ्या दुकानांमध्ये म्हणा किंवा मॉलमध्ये जात असतो. तर आमचं हे घराजवळ अगदी पारस असं मोठं मॉल आहे आणि या पारसच्या मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर ज्या आपल्याला वस्तू कुठे मिळत नाहीत परंतु अशा मॉलमध्ये आपल्याला त्या सर्व काही मिळून जात असतात. ए टू झेड वस्तू आपल्या घरामध्ये ज्या काही आपल्याला लागतात त्या सर्व अशा ठिकाणी अवेलेबल असतात. तर छोटीशी आमची या ठिकाणी आम्ही खरेदी केलेली आहे. तर रात्री दर्शनाला यायचं होतं तर या ठिकाणी आलेलो आहोत. तर साधारणतः आठ सव्वा आठ झालेले होते. जेवण करायचं अजून बाकी होतं. म्हटलं आधी दर्शन घेऊन येऊ, नंतर आपण जेवण वगैरे करू, कारण रात्रीचा परिसर अगदी शांत असतो आणि आपल्याला पूजेसुद्धा चांगल्या प्रकारे करता येते. दिवसभरामध्ये वेळ मिळत नाही तर आपण अशा वेळेस रात्रीसुद्धा येऊ शकतो. तर या ठिकाणी शोभखानांची पिंडीसुद्धा आहे, हनुमानांचं मंदिर आहे, शनींचं मंदिर आहे. की तुम्हाला याआधी दाखवलं की रात्रीचा परिसर कसा दिसत होता, तर आता तुम्ही आतमधून बघूया. मी तुम्हाला बाहेरून दाखवलं होतं, तर आतूनसुद्धा अगदी छान मनाला समाधान आणि प्रसन्न वाटणारं हे मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथे खूप वेळ बसावं असं सुद्धा वाटतं, कारण एवढं पॉझिटिव्हिटीने भरलेलं हे मंदिर आहे. दिसायलाही तेवढंच सुंदर आहे. आत्ताच नवीन काही वर्षांपूर्वी बांधलेलं आहे.
तर आपण आल्यानंतर निदान पाच मिनटं दहा मिनटं तरी अशा ठिकाणी बसायलाच हवं, कारण अशा मोठमोठ्या मंदिरांमध्ये जास्त प्रमाणामध्ये पॉझिटिव्हिटी असते आणि आपल्याला त्यांच्या सानिध्यात राहून चांगले आशीर्वादसुद्धा मिळत असतात. तर आपण आल्यानंतर निदान पाच मिनटं तरी बसायलाच हवं. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण ज्योती मातेची पूजा करतो, अशा प्रकारे श्रावण सोमवारसुद्धा करत असतो. तर श्रावणामधली छोटीशी माझी ही खरेदी. आषाढ महिना झाला, आता श्रावण लागलेला आहे आणि आम्ही काही खरेदीला निघालेलो आहोत. तर मला आज कुंड्या घ्यायच्या होत्या, कारण माझ्या गार्डनमध्ये अशा अडीचशे तीनशे कुंड्या आहेत, परंतु काही अशा खराब झालेल्या आहेत. तर म्हणतात ना, तुटलेलं फुटलेलं खराब झालेलं ठेवू नये, तर तोच थोडा बदल मला करायचा आहे. तर आता यांनी हे दुकान थोडं वाढवलेलं आहे, मोठं केलेलं आहे. तर मी सुद्धा बऱ्याच दिवसातून आली आणि बघितलं तर यांनी भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटींमध्ये या ठिकाणी कुंड्या ठेवलेल्या आहेत. कारण आमच्या मालेगावमध्ये हे एकच शॉप असं आहे की या ठिकाणी आपल्याला हव्या त्या डिझाईनच्या, कलरच्या, मापाच्या आणि क्वालिटीमध्ये ए वन असलेलं हे शॉप आहे. आणि खरंच मी बऱ्याचदा आता या ठिकाणाहूनच नेत असते. हे तुम्ही बदक बघू शकता, तर लायटिंगचं बदक आहे. तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या कुंड्या या ठिकाणी नक्कीच मिळतील. तर मी बऱ्याचदा घेते, म्हणजे मला या ठिकाणी आहे ते आपल्याला व्हेरायटी बघायला मिळत असते, कारण आपण व्हेरायटीज बघतो ना घेताना आणि क्वालिटी बघूनच घेत असतो. आणि डिझाईन नवीन नवीन जर आपल्याला मिळालं तर आपल्याला घ्याव्याशा वाटतातच ना. त्यांचं अगदी नवीन घर असेल आणि त्यांना नवीन कुंड्या जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला इथे मिळू शकतात, कारण आपल्याला इथे हव्या त्या डिझाईन कलरमध्ये कुंड्या मिळून जातील. तर मी या ठिकाणावरून आतापर्यंत बऱ्याचशा कुंड्या नेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे यांच्याकडे खतंसुद्धा अवेलेबल असतात. आपण फक्त सांगायचे की आम्हाला हे खत पाहिजे आहे, ते खत आपल्याला नक्कीच मिळून जात असतं. आणि कुंड्यांमध्ये जर मी व्हेरायटी जर बघाल तर खूपच आहेत. तर मी या ठिकाणाहून बरण्यासुद्धा घेतलेल्या आहेत, कारण मी बरण्या बऱ्याच दिवसापासून शोधत होती काचेच्या, मला त्या मिळत नव्हत्या आणि आज मी आली या ठिकाणी तर मला त्या मिळाल्या. तर मला एक दोनच घ्यायच्या होत्या, परंतु मी त्या सहा घेतलेल्या आहेत. पण ऑनलाईन शॉपिंगसुद्धा बऱ्याचदा करत असतो आणि बऱ्याचशा कुंड्या ऑनलाईनसुद्धा मागवत असतो, परंतु आपल्याला व्हेरायटी वगैरे कळत नाही. आणि आपण जर असं स्वतःच्या डोळ्यांनी समोर जर बघितलं तर आपल्याला ती व्हेरायटीसुद्धा कळून जात असते.
तर मी आल्यानंतर थोडं विचारातच पडले की आता किती छान छान कुंड्या मिळायला लागलेल्या आहेत. पूर्वी कसं राहायचं की एक किंवा दोन कलर राहायचे आणि आपल्याला चॉईसला काही नसायचं, परंतु मात्र आता व्हरायटी एवढी निघालेली आहेत की आपल्याला चॉईसच चॉईस असते. बघा, अशा प्रकारे मी आधी सहा कुंड्या घेतलेल्या होत्या, म्हणजे पाच आधी आणलेल्या होत्या, नंतर एक आणली. आता पुढील कुंड्या बघू शकता, अशा वेगवेगळ्या आणि छोट्या मोठ्या आहेत. तर सगळ्या ह्या मला चेंज करायच्या आहे आणि यांच्यामध्ये दुसरी झाडं लावायची आहे. वरती बघू शकता, वरतीसुद्धा मी काही नवीन आणलेले आहेत. आता त्याचप्रमाणे खालच्यासुद्धा बदलायच्या आहेत. या ग्रो बॅगमध्ये नागमलीचा वेल लावलेला आहे, खाऊच्या पानाचा वेल लावलेला आहे, तो सुद्धा मला मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचा आहे. तर मी या जुन्या कुंड्या त्याला वापरणार आहे. त्यानंतर बरण्या बघू शकता, अशा प्रकारे आणलेल्या आहेत. तर एकामध्ये मी मीठ भरलेलं आहे आणि बाकींच्या अजून बाकी आहे भरायच्या. खरं तर मला एक किंवा दोनच घ्यायच्या होत्या, परंतु या जेव्हा बघितल्या मी आणि यांची क्वालिटीसुद्धा चांगली वाटली आणि झाकणसुद्धा अगदी चांगलं वाटलं. आपण बरेचदा बरण्या बघतो, त्यांची जी झाकणं आहेत ती आपल्याला गोल ओपन करावी लागतात, परंतु याचं तसं नाही. याला प्लॅस्टिकची कोटिंग आहे झाकणाला सुद्धा मध्ये आणि इझिली ते आपल्याला अशा प्रकारे काढता येतं. यामध्ये मी मोठ्या कुंड्या पाच आणलेल्या आहेत, छोट्या दोन आणलेल्या आहेत आणि एक बॉक्स आणलेला आहे आणि एक फळं ठेवण्यासाठी छोटीशी टोपली आणलेली आहे. तर अशा प्रकारे ही छोटीशी खरेदी केलेली आहे. तर जे छोटे छोटे जे प्लांटर आहेत हे दोन, तर हे मला खूप आवडले. म्हटलं यामध्ये आपण बांबू ट्री लावूया, कारण काय व्हायचं, बांबू ट्री मी बऱ्याचदा त्याचे खालचे जे पॉट आहेत ते चेंज करत राहायची, तर ते हालायला नको किंवा पडायला नको, तर याला बेसिक म्हणून खालचं जी बॉडी आहे ती चांगली पाहिजे. तर हे मला खूप परफेक्ट वाटलेलं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे ठेवल्यानंतर सुद्धा दिसायला अगदी छान दिसायला लागलेलं आहे. तर हे मला खूप आवडलं. त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये काय ठेवायचं, तर प्लॅस्टिकचं माझ्याकडे अशा प्रकारे एक झाड होतं ते ठेवलेलं आहे. तर दोन्हीसुद्धा अगदी दिसायला छान दिसायला लागलेले आहेत. तर खरंच छोटे का पॉट असे ना, पण दिसायला अगदी सुंदर असले तर आपण ज्या ठिकाणी ठेवतो तर तीसुद्धा जागा अगदी छान दिसायला लागते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. Happy home.